शिरूर आणि श्रीगोंदा तालुक्यातील शेतीला वरदान ठरलेल्या घोड धरणातून सध्या रात्रीच्या वेळेस बेकायदेशीररित्या बेसुमार वाळू उपसा सुरूच आहे. शेजारच्या श्रीगोंदा तालुक्यात अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीत हिस्सा मागण्याच्या कारणावरून रविवारी दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास पिंपरी कोलंदर परिसरात झालेल्या वादामध्ये तीन ते चार जणांनी एका वाळू माफियावर धारदार शस्त्रानं हल्ला करत गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. यामुळेच याच घटनेची पुनरावृत्ती शिरूर तालुक्यात घडू नये यासाठी महसूल आणि पोलीस प्रशासनानं ॲक्शन मोडमध्ये येणं गरजेचं असल्याचं सगळीकडे दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. शिरूर तालुक्याच्या पूर्व भागातही चिंचणी येथील घोड धरणातून वाळू माफियांनी मोठ्या प्रमाणात रात्रीच्या वेळेस यांत्रिक बोटीच्या साहाय्यानं बेकायदेशीररित्या बेसुमार वाळू उपसा चालवला असून या यांत्रिक बोटीच्या आवाजानं धरणाच्या कडेला राहणाऱ्या नागरिकांच्या झोपा उडाल्या आहेत. शिरूर महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. तसेच वाळू उपशावरून वाळू माफिया आणि स्थानिक नागरिक यांच्यात अंतर्गत कलह सुरू असल्यानं श्रीगोंदा तालुक्यातील घटनेची पुनरावृत्ती शिरूर तालुक्यातही होण्याची शक्यता असून प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. दोन वर्षांपूर्वी राज्यात महायुतीचं सरकार अस्तित्वात आल्यानंतर घोड धरणातील वाळूचा शासनामार्फत रितसर एक वर्षासाठी लिलाव करण्यात आला. त्यासाठी निमोणे आणि चिंचणी या दोन ठिकाणी शासनानं वाळू डेपो उभारले. मात्र सर्वसामान्य लोकांना शासनाच्या दराप्रमाणे किती ब्रास वाळू मिळाली हा संशोधनाचा विषय. हा लिलाव घेणाऱ्या ठेकेदारानं मात्र मोठ्या प्रमाणात माया गोळा केली आहे. शासनाचा एक वर्षाचा लिलाव संपल्यानंतर स्थानिक वाळू माफियांनी घोड धरणात गेल्या सहा महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या बेसुमार वाळू उपसा सुरू केला असून रात्रीच्या वेळेस यांत्रिक बोटीच्या साहाय्यानं वाळू उपसा चालू असल्यामुळे घोड धरणाच्या लगतच राहणाऱ्या शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत असून शेतकऱ्यांची रात्रीची झोप उडाली आहे. त्यामुळे हा वाळू उपसा बंद करण्यात यावा अशी मागणी शेतकरी करतायत. घोड धरणातील बेकायदेशीर वाळू उपशाबाबत धरणाच्या कडेला राहणाऱ्या एका शेतकऱ्यानं शिरूर येथील तहसीलदार कार्यालयात रितसर तक्रार केली होती. त्यानंतर मुजोर वाळू माफियांनी त्या शेतकऱ्याच्या विद्युत पंपाचे तसेच बोरवेलचं नुकसान करत विद्युत पंप धरणाच्या पाण्यात टाकून दिले होते. तसेच सोशल मीडियावर स्टेटस टाकत आमचा नाद करायचा नाही असा धमकीवजा इशाराही दिला होता. त्यामुळे वाळूची तक्रार केली तर मुजोर झालेले वाळू माफिया नुकसान करतील या भीतीनं शेतकरी तक्रार करण्यासाठी पुढे येत नाहीयेत.